मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेकडे जर आपण आज बघितलं आणि त्यातल्या अशा नेत्यांना शोधायचं म्हटलं की ज्यांनी एकेकाळी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, जुनी Shiv Sena कशा प्रकारे काम करायची, कसं त्या पक्षाचं शाखेतून काम चालायचं हे त्यांनी ज्यांनी बघितलंय त्यातले फार कमी नेते, एक दोन चार नेते सोडले तर सगळेच नेते हे एकनाथ शिंदेकडे आधीच गेलेले आहेत. आता Uddhav Thackeray यांच्याकडे जे नेते राहिलेत त्यात Sanjay Raut, संजय आपले सुषमा अंधारे, परत प्रियंका चतुर्वेदी असे नेते राहिले जे की केवळ एक प्रेस कॉन्फरन्स करून फक्त त्या रिपोर्टर्ससमोर, पत्रकारांसमोर बडबड करू शकतात. एखाद्या उमेदवाराला जिंकवण्यासाठी ग्राउंडवर जे काम करायचं असतं, जो प्रचार करायचा असतो, यातली काम करण्याची कोणतीही क्षमता या नेत्यांमध्ये नाही आहे. आणि कोणत्याही एका उमेदवाराला सुद्धा कुठल्याही मतदारसंघात Sanjay Raut हे आपल्या दमावर, आपल्या क्षमतेवर जिंकवून देऊ शकत नाहीत. आणि मित्रांनो, हे या विधानसभेच्या निवडणुकीतच सिद्ध झालेलं आहे की प्रेस फक्त प्रेस कॉन्फरन्स करून तुम्ही आमदार निवडून आणू शकत नाही. आणि जर प्रेस कॉन्फरन्स करून जर खरंच आमदार निवडून आणता आले असते तर Uddhav Thackeray यांचे किमान म्हणतोय मी, किमान तरी शंभर आमदार तरी निवडून यायला पाहिजे होते. कारण एवढ्या प्रेस कॉन्फरन्स या सुषमा अंधारे आणि संजय राऊतांनी निवडणुकीदरम्यान घेतलेल्या होत्या. त्यामुळे हे सिद्ध झालेलं आहे की त्या प्रेस कॉन्फरन्सचा इम्पॅक्ट हा ग्राउंडवर झिरो असतो आणि एक आमदारसुद्धा, एक आमदार सोडा, एक नगरसेवकसुद्धा तुम्ही त्या प्रेस कॉन्फरन्सना निवडून आणू शकत नाही. मग अशा एक बडबड करणाऱ्या नेत्यांना सोडलं तर केवळ दोन चार नेते राहिलेत. राजन साळवी झाले, Bhaskar Jadhav झाले, असे नेते एक दोन चार आहेत ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षात जे ग्राउंडवर ज्यांची प्रेझेन्स आहे असं नाव आपण घेऊ शकतो. त्यातले राजन साळवी तर दोन दिवसाआधीच Eknath Shinde यांच्या पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि आता Bhaskar Jadhav सुद्धा उद्धव ठाकरेंवर नाराज आहेत, आपल्या वरिष्ठांवर नाराज आहेत, अशा प्रकारच्या बातम्या कालपासून सुरू झालेल्या आहेत. आणि केवळ नाराजच नाही, त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी स्वतः Sanjay Raut आणि अंबादास दानवे हे त्यांच्या भेटीला गेलेत अशी सुद्धा बातमी आपल्यासमोर आलेली आहे. आणि Bhaskar Jadhav यांनी स्वतः बोलून दाखवलेलं आहे. त्यांनी म्हटलं की माझ्या क्षमतेप्रमाणे मला पक्षात काम करण्याची संधी अजून मिळालेली नाहीये, हे माझं दुर्दैव आहे. आणि हे डायरेक्टली आक्षेप त्यांनी वरिष्ठ नेत्यांवर घेतलेला आहे. आणि वरिष्ठ नेते कोण आहेत शिवसेनेत? ते Uddhav Thackeray आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपल्या क्षमतेप्रमाणे आपल्याला काम करू दिलं नाही, आपल्याला काम करण्याची स्वतंत्रता दिली नाही, अशा प्रकारचे आरोप हे Bhaskar Jadhav यांनी एका मुलाखतीत केलेले आहेत. आता मित्रांनो, असं बघायला गेलं तर Bhaskar Jadhav हे पूर्णपणे शिवसेनेचे आहेत असं म्हणता येणार नाही, कारण जेवढा काळ त्यांनी शिवसेनेत काम केलंय त्याच्यापेक्षा अधिक एक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्या पक्षात सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे.
पण एकंदरीत जर बघितलं तर Bhaskar Jadhav असे नेते सुद्धा आहेत की ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना बघितलंय, ते कसे काम करतात हे चांगल्या प्रकारे Bhaskar Jadhav जाणतात. आणि Bhaskar Jadhav हेच एकमेव नेते असे होते जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि जेव्हा सगळे ई व्ही एमवर आरोप करण्यात व्यस्त होते तेव्हा Bhaskar Jadhav यांनी समोर येऊन एक वक्तव्य केलेलं होतं आणि आपल्या वरिष्ठांवर आरोप केलेले होते. त्यांनी म्हटलं म्हटलेलं होतं, एक महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट आहे, त्यांनी म्हटलेलं होतं की शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली आहे, जे पदाधिकारी काम करत नाहीत त्यांना पदावरून बाजूला करण्याची हिंमत आमच्याकडे नाही आहे, ते नाराज होऊ नये म्हणून त्यांना दुसरं पद दिलं जातं. आणि याच्या पुढं तर त्यांनी खूपच मोठं विधान केलं. त्यांनी म्हटलं की बाळासाहेबांच्या विचारांच्या जुन्या शिवसैनिकांच्या सूचना आता पक्षात ऐकल्या जात नाहीत. म्हणजे एक प्रकारे Uddhav Thackeray यांचं पूर्णपणे एक वर्चस्व ह्या उरलेल्या शिवसेनेवर झालेलं आहे आणि त्यांनी जे म्हटलं तेच शेवटचा आदेश. पदाधिकारी काय म्हणतायत, कार्य कार्यकर्ते काय म्हणते आहेत, ग्राउंडवरला आमदार, तुमचा निवडून आलेला आमदार, सिटिंग आमदार काय म्हणतोय याची सुद्धा विचारपूस हे Uddhav Thackeray करत नाहीत आणि केवळ आपलीच मनमानी करतात. पूर्वीसारखं फेडरल सिस्टम आता शिवसेनेत राहिलेलं नाही अशा प्रकारचं मर्म या वक्तव्यातून सरळपणे आपल्याला कळतंय. आणि मित्रांनो, खरं आहे तर Bhaskar Jadhav जर खरंच नाराज आहेत आणि Uddhav Thackeray यांच्या पक्षातून एक बारा तेरा आमदार घेऊन जर ते Eknath Shinde यांच्या पक्षात जाणार असतील तर त्यात काहीही सरप्राईज नाही आहे, कारण Bhaskar Jadhav आणि Uddhav Thackeray यांच्यातला वाद हा फार जुना आहे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल का ना माहीत नाही, पण दोन हजार चारला जेव्हा चिपळूणच्या मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णव आणि नव्याण्णव अशा दोन्ही निवडणुका जिंकून सुद्धा दोन हजार चारच्या निवडणुकीत त्यांचं तिकीट हे कापण्यात आलेलं होतं. आणि हे तिकीट कापण्यात सांगितलं जातं की Uddhav Thackeray यांचा मोठा वाटा होता आणि त्यामुळं Bhaskar Jadhav हे अत्यंत नाराज होते. त्यांनी मातोश्रीच्या त्या गेटवर जाऊन असं आव्हान सुद्धा केलेलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः मला सांगावं की तुझं तिकीट कापण्यात आलंय आणि या या कारणामुळं कापण्यात आलंय, तर मी स्वतः जे उमेदवार ते देतील त्याचा प्रचार करायला तयार आहे. पण गेटमधून त्यांना आतमध्ये येऊच दिलं येऊ दिलं नाही आणि त्यांना तिथूनच साध्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर हकलवण्यात आलं. आणि अशा एक आपल्यावर जे बिहेवियर आपल्यासोबत करण्यात आलं, आपण एक वरिष्ठ नेता आहोत, आपण दोन वेळा आमदार झाले आहोत आणि अशा प्रकारची वागणूक आपल्याला दिली जाते, त्यामुळं नाराज होऊन त्यांनी शिवसेना सोडलेली होती आणि शरद पवारांच्या पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता. शरद पवारांच्या पक्षात गेल्या गेल्या त्यांना विधान परिषदेवर सुद्धा पाठवण्यात आलं. दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत ते गुहागर मतदारसंघातून आमदार म्हणून सुद्धा निवडून आले. पण दोन हजार चौदा नंतर जेव्हा सत्तांतर झालं, म्हणजे राज्यात आणि केंद्रात भाजपची सरकार आली, तेव्हा कुठे ना कुठे आपलं भवितव्य राजकारणात काय अशा प्रकारची चिंता Bhaskar Jadhav यांना होऊ लागली होती. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणूक जेव्हा विधानसभेची निवडणूक आली आणि सेंटरमध्ये पुन्हा बीजेपीची सरकार जेव्हा जिंकली तेव्हा Bhaskar Jadhav यांनी एक प्लॅन केला.
म्हटलं की शरद पवारांची सरकार तर येणार नाहीच आहे आणि युतीची जी सरकार येईल म्हणजे देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होतील तर त्यांच्या मंत्रिमंडळात आपल्याला मंत्री होण्यासाठी आपण पुन्हा एकदा Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करूया. जी काही नाराजगी, जी काही भांडणं होती त्याला आता वेळ उलटलाय आणि आता काही तसं उरणार नाही किंवा आपल्यासोबत न्याय केला जाईल अशा प्रकारची अपेक्षा ठेवूनच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. पण भवितव्यात काय होणार आहे हे Bhaskar Jadhav यांना याचा अंदाजा नव्हता, कारण सरकार झाली ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या आघाडीची आणि पक्षप्रवेश केल्यामुळं आणि शिवसेनाला ज्या म्हणजे त्यावेळी जी अखंड शिवसेना आघाडीमध्ये होती त्या शिवसेनेला केवळ मुख्यमंत्री आणि अर्बन डेव्हलपमेंटचं मंत्रिपद सोडलं तर कुठलंही महत्त्वाचं मंत्रिपद हे भेटलेलं नव्हतं. सगळी महत्त्वाची मंत्र मंत्रिपदं म्हणजे वित्त मंत्रालय असो, गृह मंत्रालय असो, ही सगळी मंत्रिपदं ही शरद पवारांच्या पक्षाकडे होती. म्हणजे जर पक्षप्रवेश केला नसता तर कोकणातून Bhaskar Jadhav यांचं मंत्रिपद हे पक्कं होतं. पण म्हणतात ना की जी गोष्ट आपल्या नशिबात नसते ती आपल्याला भेटत नाही आणि आपणच आपल्या पायावर कशा प्रकारे कुऱ्हाड मारून घ्यायची किंवा कुऱ्हाड मारून एखादा व्यक्ती कसा घेतो याचं जर उदाहरण तुम्हाला पाहिजे तर Bhaskar Jadhav आहे. आणि त्यामुळेच ते वारंवार म्हणत असतात की माझं दुर्दैव सदैव माझ्या आडवी आलेलं आहे आणि मला काम करण्याची संधी ही नशिबानंच दिलेली नाही आहे. त्यामुळे मित्रांनो आता जे ऑपरेशन टायगर वगैरे सुरू आहे आणि मागचं मी व्हिडिओ करून सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की ज्या बातम्या आजकाल येत आहेत की शिंदे आणि फडणवीस यांच्यात एक विवाद चालू आहे, शिंदे हे फडणवीसांशी नाराज आहेत, तर या बातम्या केवळ पेरल्या जात आहेत. ऑपरेशन टायगर होण्यासाठी सुरळीत ते पार पडावं आणि Bhaskar Jadhav सारख्या नेता नेत्यांसोबत जे एक बोलणी सुरू आहे, जे प्रयत्न सुरू आहेत ते Sanjay Raut, Uddhav Thackeray यांच्या लक्षात येऊ नये, त्यांना व्यस्त ठेवण्यासाठी अशा प्रकारचे एक नाराजगी नाट्य रचलं जात आहे. या Bhaskar Jadhav या बातमीनं हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कारण मित्रांनो त्या मुलाखतीत Bhaskar Jadhav यांनी उदय सामंताची अत्यंत प्रशंसा केली. त्यांनी म्हटलं की उदय सामंत खरोखरच माझ्याबद्दल मोठ्या आदराने बोलत आहे, तसेच ते वागत सुद्धा आहेत. त्यांच्या मनात काय असेल मला माहीत नाही, परंतु चार चौघांमध्ये वागत असताना माझ्या ज्येष्ठतेचा, माझ्या अनुभवाचा त्यांनी आणि बऱ्याच वेळा उल्लेख केलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला उदय सामंत यांनी सुद्धा या वक्तव्यावर जी टिप्पणी केली आहे ती लक्ष केंद्रित करण्यासारखी आहे. त्यांनी म्हटलं की Bhaskar Jadhav शिवसेनेत आले तर त्यांचे स्वागत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करू. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो तुम्ही आश्चर्यचकित होऊ नका जर भविष्यात Bhaskar Jadhav हे Uddhav Thackeray यांच्या गटाचे बारा ते तेरा आमदार घेऊन शिंदेच्या शिवसेनेत जर पक्षप्रवेश केला तर याच्यात काहीही शॉक लागण्यासारखं नसणार आहे.
कारण मित्रांनो, ऑलरेडी आपल्या नशिबाला दोष देणारे Bhaskar Jadhav आणि पक्षात सुद्धा त्यांना मंत्रीपद म्हणजे आघाडीच्या सरकारमध्ये मंत्रीपद न मिळाल्यामुळे ते नाराज अगदी पूर्वीपासूनच आहेतच. पण बारा तेरा आमदार जर आपल्यासोबत असतील तर राज्यमंत्रीपद मिळण्यात त्यांना कोणतीही अवघड परिस्थिती निर्माण होणार नाही. बारा तेरा आमदार आणि त्यातले खासदार काही जर उद्धव ठाकरेंचे जर Bhaskar Jadhav एकनाथ शिंदेच्या पक्षात नेण्यात यशस्वी झाले तर त्यांचं राज्यमंत्रीपद हे पक्कं आहे, एकदम कन्फर्म आहे. केंद्रात त्यांचं मंत्रीपद हे त्यांना मिळणारच. आणि मंत्रिपदासाठी जर परिस्थिती अनुकूल असेल, तसे जर आमदार आणि खासदार त्यांच्यासोबत असतील तर Bhaskar Jadhav Eknath Shinde यांच्या पक्षात पक्षप्रवेश करण्यात मागे पुढे एक क्षणासुटा एक क्षणासाठी सुद्धा बघणार नाहीत. हे अशा प्रकारचं Bhaskar Jadhav यांचा इतिहास राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळंच Sanjay Raut आणि अंबादास दानवे हे त्यांना समजवण्यासाठी गेलेत. त्यांना माहिती आहे Bhaskar Jadhav हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्यासाठी आमदार गोळा करणं हे काही मोठी गोष्ट नाही आहे. त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या नेतृत्वात दुसरा Eknath Shinde हा पैदा होऊ शकतो याची संभाव्य जी एक प्रकारे अनुभव अनु अनुमान असतो तो Sanjay Raut यांना लागलेला आहे. आणि त्यामुळेच त्यांची समजूत काढण्याचा एक प्रकारे प्रयत्न हा उद्धव ठाकरेंकडून सुरू झालेला आहे. हे प्रयत्न जेव्हा असे सुरू होतात ना तेव्हा मला उद्धव ठाकरे यांचं ते जुनं वक्तव्य आठवतं, जेव्हा विधानसभेची निवडणूक झाल्यावर त्यांना त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेतली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की ज्यांना जायचं त्यांनी जा, मी कोणालाच थांबवणार नाही, शिव माझा शिवसैनिक जो आहे तो लढणार आहे, तो जिंकणार आहे. आता माझा सिंपल क्वेश्चन आहे की राजन साळवीही गेले, कोकणातला तुमचा एकमेव एकमेव आमदार जो सध्या Bhaskar Jadhav आहेत ते सुद्धा नाराज आहेत आणि ते सुद्धा जर गेले तर मग तुमच्याकडं कोणते शिवसैनिक राहणार आहेत आणि कोण लढणार आहे आणि कोण राहणारच नाही, आणि मग कोण लढणारच नाही तर मग तुम्ही जिंकणार कसे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं केवळ दुसऱ्यांची खिल्ली उडवण्यापेक्षा आणि काहीही बिना बुडाचे स्टेटमेंट्स देण्यापेक्षा आपल्या आमदारांना सांभाळा, आपल्या खासदारांना आपल्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. असोच मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? भविष्यात कधी Bhaskar Jadhav Eknath Shinde यांच्या शिवसेनेत जाऊ शकतात का, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.